नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून खेड तालुक्यातील युवक युवतींसाठी रविवारी दिनांक सात जुलै रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर भाऊ मुंगसे, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ भाऊ मुंगसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या मेळाव्यात पिंपरी चिंचवड, चाकण औद्योगिक वसाहतीत प्रामुख्याने स्थानिक म्हणजेच खेड तालुक्यातील बेरोजगार युवक युवतींना हमखास रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या मेळाव्यात दहावी बारावी उत्तीर्णपासून ते I T I, medical engineer, software engineer, electric engineer तसेच विविध प्रकारच्या प्रशिक्षित युवकांना उच्च शिक्षण पूर्ण केलेल्या सुशिक्षितांना नोकरी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. युवकांनी या मेळाव्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीरभाऊ मुंगसे, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ भाऊ मुंगसे यांनी केले. संतोषनगर भाम येथील साई कृपा लॉन्स मंगल कार्यालयात रविवारी दिनांक सात जुलै रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत हा मेळावा होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन होणार आहे. या सहभागी होणाऱ्या बहुतांश उमेदवारांना नोकरीसाठी संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसा पिंपरी चिंचवड आणि चाकण औद्योगिक वसाहतीत असलेल्या कंपनी व्यवस्थापनाशी संवाद झाला असल्याचे सुधीरभाऊ मुंगसे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. चाकण औद्योगिक वसाहतीत जागतिक दर्जाचे उद्योग समूह आहेत. जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर शासनाला सर्वात मोठे कर उत्पन्न देणारी येथील कारखानदारी आहे. मात्र वीज, रस्ते, पाणी आणि सुरक्षा पुरवताना शासकीय स्तरावरून पिळवणूक होते, म्हणून अनेक उद्योग गुजरात, उत्तराखंड सारख्या प्रदेशात जात आहेत. येथील कारखानदारी राज्य, देश नव्हे जगातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकते. ती कामधेनू आहे. ही कारखानदारी घरच्या गायीसारखी जोपासली तर स्थानिक बेरोजगारांना रोजगाराचे दूध देश परदेशात शोधण्याची गरज पडणार नाही, असे मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे यांनी पत्रकार परिषदेत म्हणले आहे.
म्हणजे कामगार आणि मालक ह्याच्यामध्ये डिफरन्स जो असतो ना, हा मी खूप जवळून पाहिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची अडचण काय, कामगारांची, मालकाची अडचण काय, याचा मध्य साधून त्या ठिकाणी मी हा महारोजगार मेळावा तेवढ्यासाठी मी घेतलेला आहे आणि इथल्या प्रत्येक येणाऱ्या युवकाला काम मिळेल अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा करतो.
रोजगार मेळावा आत्ता इलेक्शनच्या आधीच का? नेमका फेब्रुवारी, मार्च किंवा याच्या आधी रोजगार मेळावा घेण्याची इच्छा नाही का?
रोजगार मेळावा मॅनपॉवरचं जे शॉर्टेज आहे, मॅनपॉवरचं, तुम्ही लक्षात घेतलं असेल, आपला जो अट्रॅक्शन जो रेट आहे हा सगळ्यात जास्त आहे. माणसं सोडून जातात, एक तर लग्न सीझन होता, बरोबर, आपल्या तिथं लग्न सीझन, यात्रा ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्याच्यामध्ये अबसेंटिझम जे असतं त्या इंडस्ट्रीमध्ये हे भयानक असतं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी जर मला दोनशे लोक लागत असेल ना रोज, तर माझ्याकडे शंभरच लोक अवेलेबल असतात, शंभर लोक मला घेऊन यावं लागतात. आता हे मे मध्ये आम्ही त्या ठिकाणी प्लॅन केला होता, रोजगार मेळावा घ्यायचा मे मध्ये प्लॅन केला, परंतु निवडणुकीच्या दरम्यान तो शक्य झाला नाही आम्हाला, म्हणून आम्ही तो निवडणूक झाल्यानंतर, लोकसभा झाल्यानंतर आम्ही तो घेण्यात आला.
अनेक लोक राजकीय नेते सांगतात तालुक्याचं विकासाचं वैभव उभं राहिलं, पाच दहा हजार कोटी रुपयाचा निधी आला,
पाच हजार.
कोटी रुपयांचा निधी आला, हे सगळं प्रत्येक निवडणुकीत सांगितलं जातं. पण रस्ते, पाणी ह्याच्या समस्या आजही आहेत. आज रोजगाराचं तुम्ही घेऊन पुढं आलात, इंडस्ट्रीमधनं एवढा फंड जर सरकारला जातोय तर ही समस्या आजही का? कोण म्हणजे जबाबदार कोण याला?
ह्याला जबाबदार खरं पाहायला गेलं तर राजकीय माणसं जबाबदार असू शकतात ह्या गोष्टीला. जी कुणी पदावरती माणसं होती आजपर्यंतच्या काळामध्ये तीच माणसं ह्याला जबाबदार असणार आहे. कारण की का तुम्हाला सांगतो, अक्षरशः आपल्या खेड तालुक्याचा बिहार झालेला आहे, म्हणजे महाराष्ट्राचा बिहार झाला, आपल्या इथे पण बिहार झालेला आहे. आता बाहेरच्या राज्यातले लोक आपल्या इथे येतात, आपल्याला वाईट नाही वाटलं पाहिजे, परंतु लोकांना शिस्त लागली पाहिजे. इथं रस्त्याची इतकी दुरावस्था आहे आणि एवढा तुम्ही जो म्हणता चार हजार पाच हजार कोटीचा निधी येतो, तो निधी जातो कुठं? आज पश्चिम पट्ट्याच्या सारख्या दुर्गम भागामध्ये लोकांना वाडी वस्तीमध्ये जायला रस्ते नाही आहेत आणि आपण एकच दरवेळेचं एकच त्या ठिकाणी राजकारण आलं ना, ते रस्त्यावरती होत असतं, ते पाण्यावरती होतं, ह्याच्या व्यतिरिक्त राजकारण कुठलं होत नाही. ह्याच्या व्यतिरिक्त मी जे ह्या सगळ्या गोष्टी सांगतो, ह्या गोष्टीच्या पुढे जाऊन सुद्धा अजून बऱ्याच गोष्टी आहेत. ज्या ज्या वेळेस त्याची जी वेळ येईल ना त्यावेळेस मी निश्चितप्रमाणे त्या सांगेल की इथून पुढे आपण काय काय करू शकतो. या तालुक्याला जर चांगली दिशा द्यायची असेल, चांगला जर सुजलम सुफलम करायचा असेल, हाय ह्या इंडस्ट्रीचा वापर चांगला करायचा असेल, तर शंभर टक्के माझ्याकडे चांगल्या प्लॅन्स आहेत की जे आपण इम्प्लिमेंट करू शकतो.
तुम्ही आता म्हणालात तुम्ही आता म्हणालात की खेडचा बिहार झाला.
भाऊ
मात्र एकंदरीत पाहिलं की आपल्याकडे एम I D C आली, त्या ठिकाणी स्थानिकांना डावललं गेलं म्हणजे बऱ्याच वेळा.
हे घे, क्लोजमध्ये घे.
आता तुम्ही स्थानिकांना नोकरी देताय, रोजगार देताय, मात्र हा कंपनी आणि स्थानिकांचा हा समतोल तुम्ही कसा राखणार आहात? कारण की तुम्ही आता बोलत की बिहार झालाय आणि कंपन्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी पाहिले की स्थानिकांना डावलं जाते, बिहार असेल, युपी असेल, अशा ठिकाणचे बरेचसे लोक एम्प्लॉय त्या ठिकाणी काम करतात. हा समतोल कसा राखणार?
कसं आहे, हा पी आर झाला म्हणजे तुम्हाला माहिती आहे की स्थानिकांना ज्यावेळेस रोजगार द्यायचा त्यावेळेस स्थानिक माणसांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला गेला पाहिजे की बाबा तुम्ही माझ्या स्थानिक लोकांना रोजगार का देत नाही, तो त्या, त्याचा विचार ऐकून घेतला पाहिजे ना. तर त्याचा असा प्रॉब्लेम असतो की ह्यांना जॉब का दिला जात नाही, लोक युनियन करतात. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, लोक युनियन करतात, लोक हे करतात, काम बरोबर करत नाही, आवरली रेटवरती जे त्यांना प्रोडक्शन हवं आहे ते आम्हाला मिळत नाही. तुम्ही सांगा, आम्ही पैशा पैशानी उद्योजक हा खूप पै पै करून त्या ठिकाणी धंदा करत असतो आणि त्याचा जर ते प्रोडक्शन हवं जर रेट जर जर तो डाऊन जर झाला तर त्याचं नुकसान होतं, म्हणून तो त्यांच्या मागं लागत असतो. आणि याचा समतोल कसा राखायचा त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, ह्या पस्तीस चाळीस कंपन्या ज्या आहेत यांच्याबरोबर जे मी टायअप केलेले आहेत या कंपन्यांमध्ये ॲटलिस्ट तीन वर्ष तरी ह्या लोकांनी तिथं काम मिळेल. त्याच्यानंतर त्यांच्याकडे मी अंडरटेकिंग घेणार आहे की बाबा ह्या प्रकारचे गैरवर्तन आपल्याला ह्या कंपनीमध्ये करता येणार नाही, तर तुझं अपॉइंटमेंट दे. म्हणजे मला जर कामाची खरोखर गरज आहे, मला जर तिथं जाऊन जर मला नेतागिरी करायची नसेल, मला जर कामाची गरज आहे तर शंभर टक्के मला त्या ठिकाणी काम मिळणार आहे. ह्याच्यामध्ये त्या युवकांना जी संधी मिळणार आहे त्याचं त्यांनी सोनं केलं गेलं पाहिजे.
भाऊ, मला एक सांगा, आपल्या तालुक्यातील
त्याच्यानंतर इन्कम टॅक्स, इन्कम इन्कम टॅक्स अठ्ठेचाळीस हजार कोटी हा एकटा खेड तालुका आपला पेड करतो. मी तुम्हाला सांगतो अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आपले ह्या इंडस्ट्रीमधनं, आपल्या खेड तालुक्यामधनं या ठिकाणी आपल्या शासनाला त्या ठिकाणी आपण देतो. त्याच्या अगेन्स्ट आपल्याला काय भेटतं? त्याच्या अगेन्स्ट ह्या इंडस्ट्रीला सोयी सुविधा भेटायला पाहिजे, तालुक्यामध्ये जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती कुठे झालीच नाही. दुसरी गोष्ट, दोन हजार सोळा साली ई एस I नावाचा फॅक्टर हा इंडस्ट्रीमध्ये लागू झाला. हा लागू झाला त्याच्या आजपर्यंत चार हजार कोटी रुपये दर वर्षाला ई एस आयमधनं एम्प्लॉईचे कमी होतात आणि त्या मालकाचे पण कमी कट होतात. या दोघांचे मिळून चार हजार कोटी हे दरवर्षी कट होतात. त्याच्या अगेन्स्ट इथं हॉस्पिटल आहे ई एस आयचं, इथं हॉस्पिटल नाही. हॉस्पिटल कुठे आहे? मोहनगरला आहे आणि एक बिबवेवाडीला आहे. म्हणजे तुम्हाला ई एस आयचं जर तुम्हाला आता प्रॉब्लेम काय होतो, माझ्या कंपनीमध्ये ई एस आयचे पैसे कट झाले जातात, तो माणूस म्हणतो मला ई एस I hospital घेऊन जा. E S I E S I हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर हॉस्पिटल तिकडे आहे, परंतु आता प्रायव्हेटमध्ये त्याला घेऊन जावं लागतं, त्याला पैसे द्यावे लागतात. आपलं ई एस आयचं हॉस्पिटल जे दोन हजार एकोणीसला ते त्याची जागा डिफाईन झालेली आहे, अजूनपर्यंत ते पेपरवरतीच आहे, त्याच्यावरती कोणी कामच केलेलं नाही आहे. म्हणजे हे सर्वात महत्त्वाचं आहे की ई एस I hospital याची मान्यता झाली, एस सी झेडमध्ये एक जागा अलॉट केली आहे, पण ती जी जागा अलॉट केली एस सी झेडमध्ये ती अशा ठिकाणी केली त्यावरून हाय टेन्शन लाईन लागते, त्या ठिकाणी ती जागा अलॉट केली आहे, म्हणजे तिथं तुमचं ई एस आयचं हॉस्पिटल होऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या उणीव ह्या तालुक्यामध्ये भरपूर अशा उणीव आहेत, मला कोणावरती ब्लेम करायचा नाही, परंतु ही सध्याची स्थिती आहे ही डोळ्यासमोर आहे.
ना, कारण की आज ती मुलं आपल्या बाहेर मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतात, तुमच्या हिंजवडी क्षेत्रामध्ये काम करतात.
त्याच्यात काही कंपन्या मुद्दाम होऊन आपली लोकल मुलं मोठ्या पोस्टवर घेत नाहीत.
नाही, मोठ्या पोस्टवरती घेत नाही,
तुम्ही तुमच्या परीने शंभर टक्के प्रयत्न करणार, पण काही कंपन्या मुद्दाम घेत नाही असं माझं म्हणणं.
त्यांच्याशी बोलावं लागलं ना जाऊन. अशा जर कंपन्या घेत नाही, आता कनेरसर कनेरसरमध्ये एक दोन तीन कंपन्या आहेत, त्यांनी ती मुलांना काढलं, शंभर मुलांना काहीतरी काढलं, त्यांनी युनियन केली. आता त्यासाठी माझं त्यांच्याबरोबर बोलणं पण चालू आहे, तेव्हा तुम्ही का यांना काढलं, तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून काढलं का? ही युनियन त्यांनी केली, ठीक आहे, युनियन दुसऱ्या माणसाने केली, पण ह्या मुलांची आज घरची अवस्था, कारण की मी प्रत्येकाच्या घरी जाऊन आलेलो आहे, मी त्या मुलांची परिस्थिती पाहिली आणि त्यांना कामाची गरज आहे त्यांना. आणि ती लोकं म्हणले आम्हाला अंडरटेकिंग पाहिजे, आम्ही अंडरटेकिंग देऊ, पण आम्हाला कामावरती घ्या. म्हणजे अशी काय आहे ना, ह्याला खूप थोडी मुलं अशी असतात, त्याला थोडीशी कारणं असतात, त्याच्यामुळे काय होतं, सगळ्या तालुक्याचं नाव खराब होतं. अशी परिस्थिती नाही.
इंजिनिअरिंग व्यक्ती आहे, त्याला लाईनच्या कामाला लावता.
नाही, असं होत नाही, असं होत नाही, असं होत नाही.
त्याला असं घडलेलं आहे, घडलेलं आहे, आता घडलेलं आहे.
इंजिनिअरिंग लोकांना काम अहो, आता आम्ही इंडस्ट्रीमध्ये काम करतो, असं घडत नाही. इंजिनिअरची पोस्ट असते त्या पोस्टलाच त्याला त्या एखाद्या दिवशी कसं असतं माहिती का, त्याचा आणि त्याच्या मालकाचं काय बॉन्डिंग आहे ना, त्या ठिकाणी जर मॅनपॉवर नसेल, लाईन जर स्टॉपेज होत असेल, तर तो माणूस काय म्हणतो, साहेब मी पण आज काम करतो, कारण त्याला पण त्याला शिकायचं.